नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एक प्रेरणादायी कथा बघणार आहोत आणि तेही एक सत्यकथा आहे. आपल्या गुजरातमधील चांदनकी गावाची कथा आहे आणि ते पुरुष वर्ग स्वयंपाक करतो, तेही संपूर्ण गावाचा स्वयंपाक एकत्र करतात आणि का करतात या मागचं कारण तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चला आपण आता मी तुम्हाला कथा सांग सांगणार आहे.
कधीच स्वयंपाक करत नाही, तेथे पूजा.
तर त्याच्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि कमेंट करा.
तर मित्रांनो, हे आहे गुजरातमधील चांदनकी गाव आणि चांदनकी नकाशावर अगदी लहानसं नाव, पण विचाराने डोंगरा एवढं मोठं असं हा इतकं सुंदर असं विचारांचं गाव.
चला तर बघूया.
येथे रस्ते कदाचित कच्चे असतील, पण माणसांची मनं रस्त्याहूनही पक्के आहेत. येथे घरं लहान असतील, पण हृदय अगदी एकदम अथांग सागरासारखे विशाल आहे. या गावात कोणी उपाशी झोपत नाही, कारण येथे भूक ही व्यक्तिगत समस्या नाही, तर ही सर्वांची समस्या आहे, संपूर्ण गावाची वेदना आहे विचारांचा. आणि एके दिवशी सूर्य मावळतीला लागला होता, चुली पेटल्या होत्या, पण काही घरात धूर नव्हता. अशी ही कथा या गावाची. एकदम उपासमारी. त्या दिवशी गावातील एका वृद्धाने हळू आवाजात म्हटले, देव आपल्या थाळीत नाही, ती शेजाऱ्याच्या रिकाम्या पोटात आहे. त्या एका वाक्याने गाव हललं नाही, जागं झालं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. एका खेडेगावात आणि ते बी एका अशा गावात की जेथे वृद्ध माणसाने अशा या शब्द त्यांच्या या शब्दाने सर्व गाव जागं झालं. आणि त्या दिवसापासून चांदनकीने एक निर्णय घेतलं आणि ते निर्णय काय असेल तर मित्रांनो, आपण सगळे एकत्र जेवणार, एकाच जागी आणि एकाच पंक्तीतही, असं सर्व विचार करायला लागले आणि सर्व लोक तयार झाले. आणि एकीचे बळ आणि मिळते फळ ही गोष्ट माहीतच असेल. त्याप्रमाणे कोणी भात आणला, कोणी भाजी, कोणी डाळ, कोणी फक्त कष्ट केले, ज्यांच्याकडे जे असलं ते घरातून आणलं आणि पण एकही माणूस रिकाम्या हाताने आला नाही आणि कोणीही उपाशी गेला नाही, हे लक्षात ठेवा. कारण सर्वांची एकी हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण एका शब्दाने सर्व गावाने ऐकायचं. आपण आहो आपण घरातले चार माणसं आपल्याला ऐकत नाही, परंतु पूर्ण गाव एका विचाराने चालतं, ही खूप मोठी गोष्ट आहे.
पण एकही माणूस रिकाम्या हाताने आला नाही आणि कोणीही उपाशी गेला नाही. इथे श्रीमंताचं ताट वेगळं नाही आणि गरिबाची पंगत लहान नाही. येथे सगळे फक्त माणूस म्हणून एकत्र आहेत, माणूस म्हणून एकत्र राहतात आणि कोणीही गरीब नाही, कोणी कोणीही श्रीमंत नाही, कोणी लहान नाही, मोठं नाही, सर्वांसाठी एकच जेवण. आणि यामुळे काय होते की गावामध्ये एकोपा निर्माण होते, एकीची भावना निर्माण होते आणि एकमेकामध्ये नाता नातं असं घट्ट होत असतं. या एकत्र जेवणाने फक्त भूक नाही लागली भागली, तर एकटेपणा संपला, दुःख वाटलं गेलं, अश्रू पुसले गेले आणि माणसं जवळ आले. ही महत्त्वाची गोष्ट आहे. मुले येथे शिकतात, समानता पुस्तकात नाही, पंक्तीत बसून कळते समानता काय असते, सारखेपणा काय असतं. एक आजी म्हणते, माझा मुलगा नाही, पण हे गाव माझं कुटुंब आहे, माझा मुलगा आहे. एक लहान मुलं म्हणतं, आई आज सगळं आपल्यासोबत जेवणार ना, किती आनंदाची गोष्ट आहे. आणि तेव्हा जाणवतं, हे जेवण नाही, ही प्रार्थना आहे. आज आपण विचारतो, देश बदलणार कधी? पण चांदनकी विचारते, तू शेजाऱ्याची भूक कधी ओळखलीस? मोठ्या योजना नाहीत, मोठी भाषणं नाहीत, फक्त मोठं मन असायला हवं. जर एक लहानसं गाव भूक मिटवू शकतं, तर मित्रांनो, आपण का नाही? आज कुणीतरी आपल्याच आसपास रिकाम्या पोटानं झोपतंय आणि चांदनकीसारखं गाव आपल्याला सांगतं, एक संदेश देतं, एक घास कमी खा, पण एक माणूस जास्त वाचवा. चांदनकी गाव हे गाव नाही, तो एक विचार आहे. ते एक दीप आहे जो अंधारही अंधारातही माणुसकी उजळवतो. मित्रांनो, चांदनकी हे गाव नकाशाला शोधायला कदाचित आपल्याला वेळ लागेल, पण हृदयात बसायला एक क्षणही खूप कमी, एक क्षणही नाही. येथे वाड्या आहेत, येथे शेतं आहेत, वाऱ्यावर डोलणारी पिकेसुद्धा आहेत, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे येथे माणसं आहेत. या गावात दारे किल्ले किलीने बंद होतात, पण मन कधीच बंद होत नाही. पूर्वीचे चांदनकी इतर गावांसारखं होतं. कोणाच्या घरात चूल पेटायची, तर कोणाच्या घरात फक्त अश्रू, तर कोणी भूक गिळून गप्प बसायचं. वृद्ध आई रिकाम्या डोळ्यांनी मुलाची वाट पाहायची, मुलं आईच्या डोळ्यात उत्तर शोधायची. एक संध्याकाळ सूर्य अस्ताला जात होता, आकाशात लाल झालं होतं जसं कुणाचं दुःख. त्यावेळी गावाच्या पारावर काही ज्येष्ठ बसले होते. तेव्हा एका वृद्धाने एक वृद्ध म्हणाला, आपण देवाला नैवेद्य दाखवतो, पण देव भुकेच्या रूपात आपल्या दारात उभा असतो. त्या वाक्याने कोणाच्या टाळ्या वाजल्या नाहीत, पण मन हादरले. त्या रात्री चांदनकी झोपलं नाही. प्रश्न फिरत होते, कुणी उपाशी का? कोण जबाबदार? उपाय काय याच्यावर? आणि मग एक विचार जन्माला आला, आपण सगळे एकत्र जेवूया. ना नेता, ना योजना, ना सरकारी कागद, फक्त मनाचा एकच निर्णय.
या गावात एक जागा ठरली, तेथे चुली पेटल्या आणि पण त्याआधी मनं पेटली. कोणी भात आणला, कोणी डाळ आणली, कोणी भाजी, कोणी मीठ, कोणी फक्त कष्ट केल्याने. इथं कोणीच कोणाला विचारत नाही तू काय आणलंस, कारण तू आलास हेच पुरेसं आहे. पहिल्या दिवशी ते ते एकदम संकोचपणे आले. गरीब श्रीमंताच्या शेजारी बसला, गरीब श्रीमंत गरिबाच्या पंक्तीत आला. हात थरथरत होते, डोळे ओलावले, पण पहिला घास तोंडात गेला. त्या घासात फक्त अन्न नव्हतं, आधार होता, आपुलकी होती, माणुसकी होती. त्या दिवसापासून चांदनकी गाव हे एकदम बदललं. आजी म्हणते, आता मला भूक नाही वाटत, कारण मला माणसं मिळाली. एक विधवा म्हणते, हे गाव माझं संसार आहे. मुलं शिकली. समानता म्हणजे एकाच पंक्तीत बसणं ही मुलं शिकले. भूक नाही याच्यामुळे काय होतं की विश्वास वाढतो, एकमेकांबद्दल प्रेम वाढतं. येथे जेवण उरलं ते फेकलं जात नाही, ते पुढच्या दिवसासाठी आशा बनून राहतं. येथे पैसे कमी असतील पण विश्वास भरपूर आहे. आज जग विचारतं, दारिद्र्य कसे संपेल? चांदनकी उत्तर देतं. आपल्याला चांदनकी गावापासून शिकायला मिळतं, थाळी शेअर करा, मोठ्या भाषणांची गरज नाही, मोठ्या जाहिरातींची गरज नाही, एक घास आणि एक मन. आजही कुणीतरी रिकाम्या पोटानं झोपतो आणि आपण म्हणतो माझं काय, पण चांदनकी म्हणतं तुझ्या एका घासात कुणाचं आयुष्य लपलेलं आहे. चांदनकी हे गाव नाही, ते एक जिवंत विचार आहे, जेथे भूक लाजते आणि माणुसकी जिंकते. जर ही कथा तुमच्या हृदयाला भिडली असेल तर आजच ठरवा, कुणाला तरी जेवण द्या, कुणाचं दुःख ऐका आणि सर्वात महत्त्वाचं, माणूस बना. जर म्हणून चांदनकी गावापासून खरंच आपल्याला प्रेरणा घेण्यासारखे आहे मित्रांनो. चांदनकी हे गाव जरी लहान असेल परंतु विचाराने सर्वांपेक्षा मोठे आहे. ना त्यांना पुस्तक वाचण्याची गरज ना आहे, ना घटना वाचण्याची गरज आहे, परंतु तरीसुद्धा त्यांच्यामध्ये कृतीने ते ब मनाने, कृतीने, आत्मविश्वासाने ते सगळ्यांपेक्षा, शिक्षणापेक्षा अनुभव सर्वात मोठा असतो मित्रांनो. त्यामुळे गाव खरंच गाव करील ते राव काय करील. आणि सर्वांचं जर एक मत, एक विचार असला तर क कोणतीही मोठी समस्या येऊ द्या, कितीही मोठं संकट येऊ द्या, नक्कीच त्या संकटाला आपण उत्तर देऊ शकतो, तोंड देऊ शकतो. म्हणून चांदनकी गाव हे गाव नाही, तो एक विचार आहे, तो एक दीप आहे जो अंधारातही माणुसकी उजाळतो. आणि जर ही कथा तुमच्या डोळ्यात पाणी आणत असेल तर समजा माणुसकी अजून जिवंत आहे. म्हणून मित्रांनो, आपण सुद्धा असं काहीतरी एक देशाचं नागरिक म्हणून आणि आपली समाजाची जबाबदारी म्हणून आपण सुद्धा समाजासाठी, आपल्या गावासाठी, कोणासाठी, गरिबासाठी, कोणासाठी तरी आपण एक हात पुढे केला पाहिजे. आणि आपण सुद्धा एकमेकाबद्दल समोरच्यामध्ये माणसात माणूस पाहिला पाहिजे. प्राण्यात मान प्राण्यात सुद्धा देव असतो, प पशु पक्षात. त्यामुळे एकमेकाबद्दल प्रेम, आस्था, माणुसकी असायला हवे. हेच हे गावापासून आपल्याला शिकायला मिळते आणि एकीचे बळ मिळते फळ ही म्हण नक्कीच या गावाला लागू होते मित्रांनो. आणि नक्कीच आपण सुद्धा प्रत्येक गावाने आता आजचा तरुण हा सोशल मीडियात रंगला आहे, परंतु जर प्रत्येक तरुणाने विचार केला तर नक्कीच आपण स्वतःचं गाव बदलू शकतो आणि आपण सुद्धा असं आपल्या गावात काहीतरी नवीन संकल्पना राबवू शकतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्कीच मित्रांनो शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा पुन्हा एकदा आपण असेच कथा घेऊन भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. Thank you for watching.